नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका महानगरपालिका यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आजची आमची पक्षाची सभा होती आणि ती कार्यकारणी सभा घेऊन आज आम्ही तिन्ही आमदार आमचे जिल्हा प्रमुख संपर्क प्रमुख जिल्हा गाडी युवा सेना हे सगळ्यांना मार्गदर्शन होतं की नेमकं आपल्याला पुढची रणनीती काय आहे आता आपल्याला महायुती आमची आहे केंद्रामध्ये महायुती के आहे राज्यामध्ये आहे तर त्याप्रमाणे प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्थानिक संघटना संघटना आमच्या नेत्यांचे आदेश आहे की महायुतीमध्ये आपण लढायचं आणि त्या अनुषंगाने आमची ही चाचपणी होती मिटिंग की आपल्याला पुढं कसं चाललं शेठ सध्या काल सुरेश चव्हाण आणि आम्ही दोघंही एकाच चॅनेलवरती होतो सुरेशला आम्ही सांगितलं आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे आहोत हे आम्ही लढणारे आहोत लढणारे नाही आहोत आणि बाळासाहेबांच्या मुस्तीमध्ये तयार झालेले आहोत आणि एकनाथ शिंदेसाहेबांच्यासारख्या प्रामाणिक नेत्याच्या बरोबर आम्ही काम करतो त्यामुळे हे आगुरी विद्यापीठे आम्हाला काही कळत नाही आम्हाला माहिती नाही ते नशिबात आहे ते होतं तुम्ही आघोरी विद्या करून जर काय पावण करायचं असतं तर आतापर्यंत आम्ही कधीच पालकमंत्रीपद पाहून गेलं असतं परंतु जे काय साधू महाराज येतात आम्हाला शुभाशीर्वाद द्यायला किंवा का त्यांचं काय काम असतं त्यासाठी आणि तुम्हाला पण माहिती आहे पत्रकारांना काही मीडियावाल्यांना तुम्ही येता घरी मी कधी कधी बसून लोकांच्या समस्या सुरू असतो कारण सकाळी लांबून येणारी लोक असतात आणि त्यांना सामोरं जाणं हे आमचं कर्तव्य समजतो आणि त्या त्याच व्हिडिओ जर खरोखरच जर आम्हाला कोणाला कदा अगोरी विद्या करायची असते तर त्याने आपला व्हिडिओ काढून दिला असता का हा जर साधा आणि सोपा प्रश्न आहे की ज्याला ज्याच्या मनामध्ये तरी क डर नाही कर नाही त्याला डर नसावी आणि म्हणून आम्ही फ्री माइंडने चालणारे हे शंभर टक्के आता मला मगाशी एकनाथ एक फोन आलेला त्यांनी मला विचारलं त्यांना आम्ही सविस्तर सांगितलं साहेब हे आम्हाला काय असं आगोरी फगोरी काय कळत नाहीत जमतात आम्ही हिंदुत्व मानणारे लोक आहोत देवधर्माला मानणारे लोक आहोत तेव्हा दरवर्षी आषाढी वारी त्यानंतर आळंदीला शिर्डीला आणि जे काही देवस्थानं जात आहेत त्यांना आम्ही जात असतो दा आत्ता परत शनिवारी सिद्धिविनायकला जाऊन आलो संकष्टी होती मग असं काय कोणी जाऊ नये का आणि म्हणून करता त्यांना जर वाटे वाटो जाना वाटे जाना। ते काय आगोरी वाटत असत तर त्यांना वाटू द्या की ज्यांना वाटते त्यांना परंतु आम्ही हे आगोरी भगोरी काही करत नाही आणि करायचा काही प्रश्न येणार नाही बहुतेक तसंच वाटतंय त्यांना पण ते विचारा की भरत काय आश्रय तर तुमच्याकडे नसते म्हणून तुम्ही काढते की शोधून हरकत नाही आहे